बघा तर साबुदाण्याचे वडे किती एकदम मस्त कडक कुरकुरी झाले आहे. त्याच्यासोबत लाल मिरच्याची चटणी आणि दही. तर मग बघा एकदम असे कुरकुरी मस्त वाटत आहे. तर मी हे तांबूसर असे काढून टाकले. तर साबुदाणा भिजवलेला होता अशा प्रकारे दोन तीन तास साबुदाणा भिजवू टाकला होता आणि एकदम असा नरम पडला आणि त्याला केला. शेंगदाणे भाजून टाकले असे लालसर एकदम. दोन बटाटे घेतले दोन बटाटे घेतले, गोडलिंबचे पानं, मिरची आणि जिरं हे मिक्सरमधून काढून टाकायचे. शेंगदाणे याचे सालं काढून टाकायचे. आता त्या साबुदाण्यामध्ये पेस्ट टाकायचा, मिरची, गोडलिंब आणि जिऱ्याचा पेस्ट टाकून टाकायचा. त्याच्यात मिरची, लाल मिरची पिसली ती, शेंगदाण्याचा कूट टाकायचा दोन तीन चम्मच. तुम्हाला शक्यतोनुसार जेवढा लागला तेवढा टाकायचा. गोडलिंबचे पानं टाकायचे आणि कढीपत्ताही म्हणतात ते कढीपत्ता हा बारीक हाताने असा तोडून टाकून द्यायचा. तर आलू कद्दूकस करून टाकायचे चांगले असे कद्दूकस करून टाकायचे. आता हे सर्व मिश्रण मिसळवून टाकायचं. मिसळवलं एक जीव असा करून टाकायचा. याचा वडे ते एकदम मस्त वाटते. मीठ नव्हतं टाकलं म्हणून थोडंसं चवीनुसार मीठ टाकून द्यायचं. तर हे मिसळून झालेलं आहे. आता गॅस सुरू करते, कढई मांडणार, तेल टाकून देऊ याच्यामध्ये. तर आता तेल गरम झालेलं आहे. आता वडे बनवायला सुरुवात करू. तर पाण्याचा हात घ्यायचा असा, दोन्ही हात पाण्याने ओले करायचे आणि असे वडे थापायचे. असे गोल गोल एकदम आकार आला पाहिजे. बघा माझे कसे आले आहेत तर. आणि एक एक करून असे सोडत जायचे. बघा मी पाण्याचा हात घेत आहे. तर असे पाण्याचा हात घेतल्याने एकदम असे सुळसुळीत निघतात, चिपकत नाही हाताला. तर मग एक एक करायचे असे.
आणि सर्व असे सोडून टाकायचे. बघा असे तांबूस झालेले आहेत, तांबूस झालेले आहेत. आता याला काढून टाकून एकदम असे मस्त लागतात. तर मित्रांनो, रेसिपी कशी वाटली लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर या मग.